अध्याय सतरावा कथासार जालंदरनाथ व राजा गोपीचंद यांची भेट मैनावतीने कानिफापासून वचन घेऊन गोपीचंदाच्या मनातील भीती नाहीशी केल्यानंतर दुसरे दिवशी प्रातकाळी गोपीचंद राजा नाथाच्या शिव्यास गेला व पायावर मस्तक ठेवून हात जोडून उभा राहिला तेव्हा कानिफाने राजास विचारले की तू कोणत्या जागी पुरून टाकली आहे ते ठिकाण मला दाखव मग ती जागा दाखविण्यास राजा तयार झाला व ती जागा पाहून येण्यासाठी नाथाने आपल्या एका शिष्यास त्याच्या बरोबर पाठविले स्थळ त्या शिष्यास दाखवून राजा परत आल्यानंतर कानिफाने राजास सांगितले की आता कोणत्या युक्तीने जालंधर महाराजांस बाहेर काढितोस ते सांग हे ऐकून गोपीचंदाने प्रार्थना केली की महाराज या बाबतीत मला काहीच समजत नाही मी सर्वस्वी तुम्हाला शरण आहे माता पिता गुरु त्राता सर्व तुम्ही आहात मी आपला केवळ सेवक आहे हा संबंध लक्षात आणून जसे विचारास असेल तसे करावे असे राजाने अति लीनतेने सांगितल्यानंतर कानिफा कानिफाने त्यास सुचविले की राजा तुझ्या प्राणाचे रक्षण होण्यासाठी मी तुला एक युक्ती सांगतो प्रथम तू असे कर की सोने रुपे तांबे पितळ लोखंड या धातूंचे पाच तुझ्यासारखे पुतळे तयार कर हे ऐकून राजाने शिपाई पाठवून सोनार कासार लोहार अशा उत्तम कारागिरांना बोलावून आणले व त्यास पंचधातू देऊन हुबेहूब आपल्याप्रमाणे प्रतिमा करावयास सांगितले त्या कारागिरांनी आपली सर्व कला व वक्कल खर्च करून सोन्याचे रुपयाचे तांब्याचे पितळेचे व लोखंडाचे असे गोपीचंद राजाचे पाच पुतळे तयार करून आणले नंतर एक उत्तम दिवस व मुहूर्त व सर्व पुतळे घेऊन राजाबरोबर कानिफनाथ गुरु पुरून टाकीले होते तेथे गेला तेथे ते आपण काठावर बसून प्रथम सोन्याचा पुतळा मध्यभागी गोपीचंदाकडून ठेवला त्यावेळी राजा सांगून ठेवले की तू कुदळी घेऊन खणावायस लाग आणि जालंदर गुरुने तुला नाव वगैरे विचारताच तू ते सांगून मोठ्या चपळाईने बाहेर निघून राजाने हातात कुदळी घेऊन व कानिफाने चिरंजीव प्रयोग सिद्ध करून विभूती राजाच्या कपळास लाविली मग राजा मध्यभागी पुतळा ठेवून खाच खनू लागला असता आतून ध्वनी निघाला की खाचेवर जो कोण घाव गालीत आहे त्याने आपले नाव लवकर सांगावे तो शब्द आतून निघाल्यानंतर गोपीचंद राजा आहे महाराज असे म्हणून राजा पटकन बाहेर सरला गोपीचंद हे नाव ऐकताच जालंदरनाथाचा क्रोधाग्नी बडकून गेला तो म्हणाला गोपीचंद असेल तर जळून भस्म होऊन जाव असे मुखातून शाप वचन हो निघताच सुवर्णाचा पुतळा तत्काळ जळून गेला याच पद्धतीने दुसरे चार पुतळे जालंदरनाथाच्या शापाने जळून भस्म होऊन गेले शेवटी कानिपाच्या आज्ञेवरून गोपीचंद राजा पुन्हा खणावयास लागला असता तो आवाज ऐकून जालंदरनाथाने विचार केला की माझा क्रोध वडवानळ समग्र ब्रह्मांड जाळून टाकणारा असे असता त्रिलोचन राजाचा पुत्र गोपीचंद या सपाट्यातून वाचला ही मोठी आश्चर्याची गोष्ट आहे यावरून परमेश्वर साह्य होऊन तो राजास रक्षित आहे ह्याच संशय नाही यास्तव आता राजास अमर करून असा जालंधरनाथाचा विचार करून ठरून त्याने राजास विचारले की अद्याप तो तू खनिज आहेस तस्मात तू आहेस तरीच ओन हे मला सांग कानिफाने आपले नाव सांगून राजाचे नाव सांगितले आणि तो म्हणाला गुरुजी मी बालक कानिफा आहे आपला शोध करून या ठिकाणी आलो आहे माझे डोळे आपल्या चरणाकडे लागले असून ते माझ्या दृष्टीस केव्हा पडतील असे मला झाले आहे म्हणून गोपीचंद राजा खाच हुकरून आपल्यास बाहेर काढण्याची तजवीज करत आहे हे शिष्याचे भाषण ऐकून आतून ध्वनी उमटला की गोपीचंद राजा अद्याप पावितो जिवंत राहिला आहे तर तो अमर होऊन जगामध्ये वास्तव्य करो असा आशीर्वाद देऊन बाहेर काढण्याची आज्ञा केली बहुत दिवस खड्ड्यात खाड्यास झाल्यामुळे जमीन घट्ट होऊन गेली होती सबब मोठमोठ्याने घाव घालावी लागले तेव्हा आतून शब्द निघाला की तुम्ही आता खू नका स्वस्त असा मग जालंदरनाथाने शक्रास्त्र जपून वज्रास्त्र काढून घेतले तो माती दोहोकडे बाजूच झाली नंतर गुरु शिष्यांची नजरा नजर झाली त्यावेळेस कानिफाचा कंठ सद्गदित होऊन त्याच्या डोळ्यातून आसवे गळू लागली मग जालंदरनाथाने आपल्या शिष्यास पोटाशी धरून म्हटले की या समय तू येथे होतास म्हणून राजा वाचला इतक्यात गोपीचंद राजाने जालंधरनाथाच्या पायावर मस्तक ठेवले तेव्हा त्याने ते त्यास कवटाळून धरून त्याच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेविला आणि आशीर्वाद दिला की प्रलय अग्नीतून तू तु आता चंद्र सूर्य आहे तोपर्यंत पृथ्वीवर राहा मग मैनावतीने पाया पडून सांगितले की राजा लोभ्याचा द्रव्य ठेवा सांडल्यावर किंवा आंधळ्याची काठी नाहीशी झाल्यावर तो जसा चिंतेत पडून खिन्न होतो तद्वत अकरा वर्ष माझी दशा झाली होती याप्रमाणे मैनावती भाषण करीत असतात तिच्या नेत्रातून एकसारख्या पाण्याच्या धारा चालल्या होत्या हे पाहून जालंधरनाथाने आपल्या हाताने तिचे डोळे पुसून समाधान केले नंतर जालंदर गोपीचंदाच्या मुखावरून हात पुरून त्यास म्हटले की तुझ्या मनात जे मागवायचे असेल ते माग मी देण्यास तयार आहे राजवैभव भोगवायचे असेल ते माग मी देण्यास तयार आहे वैभव भोगवायचे असेल तसे बोल योग मार्ग पहावायचा असेल तसे सांग मी तुझ्या मर्जीनुरूप मागशील ते देण्यास तयार आहे मी तुला अमर केले आहे पण राज्य वैभव चिरकाल राहावायचे नाही कारण हे जेवढे वैभव दिसते आहे तितके सारे नाशिवंत आहे जसा बोध करून त्यास विचार करण्यास सांगितले त्यावेळी गोपीचंद राजाने मनात राज्य वैभव शाश्वत नाही योग्यता विलक्षण प्रकारची असून तो चिरंजीव आहे मग आज अकरा वर्षपर्यंत असता जसाच्या तसाच कायम ह्या पुढे यमाची प्रतिष्ठा म्हटली म्हणजे किस्मत सारख किस्मतगाराप्रमाणे हात जोडून पुढे उभे राहण्याची ह्याच्या पुढे राजाची काय प्रौढी तर आता आपणही ते अप्रितिम वैराग्य वैभव साध्य हो। करून घ्यावे हाच उत्कृष्ट विचार होय असा त्याने मनाचा पूर्ण निग्रह करून जालंद्रनाथास सांगितले की गुरु महाराज पदार्थास अग्नीचा स्पर्श झाल्याने तो तसा अग्निमय होतो तद्वत आता मला तुमच्यासारखे करून सोडा हे ऐकता जालंद्रनाथाने त्याचे पाठ थोपकून त्यास सभासकी दिली मग आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवून कृपादृष्टीने त्याचा सर्व देह अवलोकन केला व कानात मंत्रोपदेश करून त्यास सनात केले त्यावेळी राजा संसारातील सर्व पदार्थ अशाश्वत व नाशिवंत दिसू लागले मग राजाने वडाचा चीक काढून जटास लाविला कौपिन लंगोटी परिधान केली कानात मुद्रा घातल्या शैली कंठा अंगावर घेतली शिंगी वाजविली कुबडी फावडी हातात घेऊन नागपंथी बनविली तसेच भस्माची झोळी काखेत व भिक्षेची झोळी हातात घेतली आणि गुरुच्या आज्ञेची वाट पाहतो गोपीचंद राजा बैरागी झाल्याची बातमी गावातील लोकांस अंतपुरातील राजस्त्रियांस समजल्यानंतर जिकडे तिकडे सर्वत्र रडारड सुरू झाली इकडे नाथाने राजास तपश्चर्य जावयास सांगितले त्यावेळी ते त्याने राजास उपदेश केला की आपल्या अठराशे स्त्रियांकडे भिक्षा मागाव्यास जा भिक्षा मागताना शिंगी वाजवावी माई भिक्षा घाल असे प्रत्येकी म्हणावे अशा रीतीने भिक्षेच्या मिशाने स्त्रियांची भेट होऊन तपाकरिता निघून जावे मग गुरुची आज्ञा शिरसामान्य करून गोपीचंद राजा स्त्रियांकडे भिक्षा मागविण्याकरिता निघाला त्या स्थितीत स्त्रियांच्या दुःखास भरती आले त्यावेळी ते त्यांना इतके रडे लोटले की त्या झालेल्या कल्होळामुळे ब्रह्मांड हलून हलकलून गेले राजाचे गुण स्वरूप आदी करून आठवून त्या दुःख सह क्षीक करू लागल्या शोक करू लागल्या मुख्य राणी लुमावती व दुसऱ्या चंपिका करीती अशा साऱ्या स्त्रियांनी एकी मागून एक जवळ येऊन त्यास गारडा घालून वेढून टाकले त्याची ते प्रार्थना करू लागल्या की ईश्वर सत्तेने जे व्हायचे होते ते झाले पण आता येथेच राहून योग मार्ग चालवा कुठेतरी दूर जाऊ नका आम्ही विषय सुखाकरिता आपला छळ करणार नाही तुमच्या मुखचंद्राकडे पाहून आनंद मानून राहू हुकुम कराल तेथे ते कर्ण कुटी बांधून देऊ तेथे ते खुशाल रहावे आम्ही सेवाचारकी सेवा चाकरी करून आयुष्याचे दिवस सुखाने काढू स्त्रियांनी त्यास तेथे राहण्याबद्दल फारच आग्रह केला पण राजाने त्यांच्या भाषणाकडे बिलकुल लक्ष दिलं नाही उलट त्यांचा धिक्कार करून त्यांना दूर जायला सांगितले परंतु मोह पाशाने गोवून टाकल्यामुळे स्त्रियांना दूर जावे ना त्या म्हणाल्या पती राजा अरण्यात आपणास एकटे राहावे लागेल तेथे ते तुमच्याशी गोड गोड गोष्टी कोण करेल तेव्हा शिंगी कुबडी या मजशी गोष्टी सांगतील असे राजाने उत्तर दिले त्यावर पुन्हा असेच काही प्रश्न केल्यावर राजाने त्यास सांगितले जमिनीचे आसन व आकाशाचे पांघरून मला पुळेल कुबडी व फावडी या माझ्या दोन्ही बाजूला निसतील दोन्ही पेटवून थंडीचे निवारण करेन व्याघ्राबरोबर वज्रासन घालून बसल्यानंतर शेकडो पुरुष बायका व मुले तेथे हांजी हांजी कराव्यास तयार असतील घरोघर माझी आई बापे भाऊ बहीण असतील ती मजवर पूर्ण लोभ करतील कंद मुळाची षडरस अन्नाहून विशेष आहे कौपीन फाटल्यावर इंद्रिय दमनाचा कासोटा घाले जर ही अंगात अंगावर असलेली कंथा फाटली तर योग आसरून दिव्य कंथा परिधान करे सगुण निर्गुण या दोन्ही शिंगी व कुबडी कधीच फुटावयाच्या नाही आगम निगम यांच्या तारा त्यांना बळकट आहेत त्या कदापि तुटावयाच्या नाही कुबडी फावडी जीर्ण झाल्यानंतर खेचरी भूचरी या दोन आदेय विदेह या दोन्ही गडे प्रकाशित राहतील व मीही तन्मय होऊन निरंजनी लक्ष लावून स्वस्त निजेन शेवटी मोक्ष मुक्ती या शैलीचे मी भूषण कर मिरवीन असा बराच संवाद झाल्यावर राजाने भिक्षा गालावयास सांगितली असता मोहयुक्त होऊन त्या बेट्यावयात जवळ येऊ लागल्या ते पाहून राजाने खुबडी फावडी त्यांना मारावयास उगरल्या ते पाहून मैनावती शिजवलेले अन्न घेऊन आली आणि म्हणाले नाथा ही भिक्षा घे मग गोपीचंद भिक्षा जोडीत घेऊन व मातोश्रीच्या पायावर मस्तक ठेवून जालंधर नाथाकडे गेला व झालेला सर्व मजकूर त्यास सांगत सांगता झाला मागाहून मैनावती ताबडतोब आली तिनेही तसेच सांगितले मग तीन दिवसापर्यंत राजा जवळ ठेऊन गुरुने त्यास बरोपरी उपदेश केला शेवटी राजास तप करण्यासाठी बद्रिकाश्रमास जाऊन लोखंडाच्या काट्यावर अंगठा ठेवून बारा वर्ष तप करण्याची आज्ञा केली त्या क्षणीच गोपीचंद तिकडे जावयास निघाला राजास बोलावयास कोस दोन कोसपर्यंत कानिफा जालंधर व प्रधानादी लहान थोर पुष्कळ मंडळी गेली होती राजाच्या जाण्याने संपूर्ण नगर दुःखसागरात बुडून गेले राजास लोमावतीच्या उदरी जन्मलेला एक मुलगा होता त्याचे नाव मुक्तचंद त्यास गोपीचंदाच्या राजसिंहासनावर लोकांनी बसले त्यास राजा नाथाने केला आणि प्रधान सरदार आदी करून सर्वांना वस्त्रे अलंकार देऊन योग्य ते अनुरूप सत्कार केला व त्याचे समाधान केले मग अंतपुरात जाऊन सर्व स्त्रियांचे समाधान केले व मुक्तचंद यास गोपीचंदाच्या ठिकाणी मनवणे समाधानाने राहावयास सांगितले नंतर कानिफा व त्याचे शिष्य यासह वर्तमान जालंधर सहा महिनेपर्यंत तेथे राहिला त्याने आपल्या देखरेखीखाली त्या सर्व राज्याची राज्याची नीट व्यवस्था लावून दिली